तुमच्या आमदाराची एवढी हिंमत नाही की तो नाही म्हणेल. तुम्ही माझ्याकडे ही ओपन स्पेसची जबाब कधीही अतिक्रमण होऊ देणार नाही. अतिक्रमण म्हणजे जर माझ्यावर जर विश्वास नसेल तर मला तुम्ही नाही जरी निवडून दिलं तरी मला काही वाटणार नाही, परंतु निवडून देत असताना तुमचा आपल्या सगळ्यांचा पॉलिटिकल स्टेक या निवडणुकीमध्ये यासाठी लागला आहे. किती वर्ष आपण या सगळ्या प्रवाहापासून लांब राहिलं पाहिजे. वर्षानुवर्ष विकासाचं आपलं नातं फक्त निवडणूक आली की मी विकास करू, निवडणूक आली की आम्ही असं करू, आणि निवडणूक गेल्यावर कधीही ती वस्तुस्थिती आपल्याला कधीही पाहायला मिळाली नाही. खरं तर मी याच प्रभागातलं तुम्हाला सांगतो, खरं तर हा प्रभाग यासाठी संगीताताई आणि सुरेश भाऊ तुम्ही अशी माणसं आहात की या शहरामध्ये आपण जवळजवळ 22 कोटी 41 लाख आणि 55 हजार रुपये या प्रभागात खर्च केली. त्यात सुवर्णाताई उद्यान हे याच प्रभागात येतं, जलतरण तलाव याच प्रभागात येतो. आपण महात्मा फुलेंच्या नावाचं जे स्मारक बनवलं ते देखील ह्याच चौकात येतं. म्हणजे शहराची जी प्रमुख कामं होती ती ह्याच चौकात येतात. ह्याच चौकामध्ये RTO कार्यालयाचं आपण शहीद हेमंत जोशींच्या नावाने असलेलं एक कार्यालय इथं आहे. मला तुम्ही तेही सांगितलं की आम्हाला ते क्रीडांगण हे या परिसरातल्या लोकांसाठी आम्हाला पाहिजे नाही. मी तुम्हाला सांगतो, मी या परिसरावर या शहरावर कधीही अतिक्रमण होऊ देणार नाही. अतिक्रमण म्हणजे तुमचा हक्कावर, नाहीतर उद्या उठून हेच सांगतील की ते बाजूचं अतिक्रमण काढतायत. जर निवडणुका आल्या की लोकांकडे काय आहे, कुठल्या तरी गल्लीत जायचं, सांगायचं तुमचं अतिक्रमण निघणार आहे, अगदी कुठल्या तरी दिशाभूल करायचं. पण मी या अर्थाने असं म्हणतोय की तुम्हाला स्वर्गीय हेमंत जोशीच्या नावाचं क्रीडांगण मी वर्ष सव्वा वर्षाच्या आत या परिसरातील लोकांना ताब्यात देतो. आपण RTO कार्यालयाचं काम मालेगाव रोडला आम्ही तिकडे चालू केलं आणि ते कामही चालू झालं. ते वर्ष सव्वा वर्षात संपून अगदी ते असंच देणार नाही परत तुम्हाला. तुम्ही लोकांनी जे नगरपालिकेचं तुमच्या हक्काचं असलेलं गार्डन, तिथं काही क्रीडांगण होऊ शकतं, ते नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला RTO कार्यालयासाठी लोकांसाठी दिलं, म्हणून तुम्हाला व्याजासकट ते अधिक चांगलं बनवून तिथं तुम्हाला खेळायचं असेल, गार्डन बनवायचं असेल, तिथले रिझर्वेशन्स काय आहे ते एकदा मला तपासून घेऊ द्या. मी या परिसरासाठी एक, तुम्ही तर एकच मागताय, माझ्याकडे MG नगरचे पण काही लोकांनी DS मराठे साहेब, गीताताई, त्या प्रतिभाताई, मुकुंदजी देशपांडे, सरोजी देशपांडे, आपले धोंडू सूर्यवंशीजी, अजून कैलास धोंडू सूर्यवंशीजी, कैलास वैशालीताई कैलास सूर्यवंशीजी, म्हणजे बऱ्याच लोकांनी 50-50 200 लोकांनी माझ्याकडे या वार्डातल्या जवळजवळ मी नावं पाहतोय तर या वार्डातल्या 242 लोकांनी मला सांगितलं की आम्हाला प्रभाग क्रमांक 6 मध्ये MG नगरमध्ये आम्हाला ओपन स्पेस पाहिजे नाही. खरं तर 242 लोकांनी सांगितल्यानंतर तुमच्या आमदाराची एवढी हिंमत नाही की तो नाही म्हणेल. तुम्ही माझ्याकडे ही ओपन स्पेसची जबाबदारी मी स्वीकारतो आणि माझं कामाची पद्धत आहे. राजू अण्णा, मी काल तुम्हाला सांगितलं की उद्या 12 वाजता काम चालू करतो, काम चालू झालं की नाही? ही फक्त आचारसंहिता संपू द्या. आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्या महिनाभरातलं काम जर काय असेल तर प्रभाग क्रमांक 6 मधील MG नगरची ओपन स्पेस मी चालू तुम्हाला करून देण्याची आज जाहीरपणे ग्वाही देतो. खरं तर तुम्ही मला कामं सांगा, जबाबदारी सांगा, मला जबाबदारीतून लांब पळायला कारणं सांगायला जर असेल तर तात्पुरत्या स्वरूपात की बाबा एखाद वेळेस जर निधी जास्त मागितला तर मी सांगेल की थोडं थांबा, मी पुढच्या टप्प्यात करतो. परंतु चाल ढकलपणा राजकारणात जास्त दिवस चालत नाही. लोकांना अलीकडच्या काळात आपण पाहतोय की जे करायचंय ते आपण लोकांसमोर डंके की चोट पे करून दाखवतो. आणि तुम्ही अशा अनेक घटनेचे साक्षीदार आहात की अगदी कमी काळात म्हणजे या परिसरातलं संगीता, तुम्ही त्या दिवशी गार्डनमध्ये आलात, तुम्ही म्हटलात की दादा माझ्याच सुरेश भाऊ तुम्ही बगीचात जाता का नाही माहिती नाही, तुम्ही आमच्या काकूंना जरा ह्या वयात घेऊन सोबत गेलं पाहिजे, मला माहिती नाही पण तुम्ही गेलं पाहिजे तिथं जाऊन हा काकू तुम्ही सुरेश भाऊंवर लक्ष ठेवा फक्त. बघा तुम्हाला सांगतो की हे यासाठी की या शहरामध्ये एकही बगीचा एवढ्या ताकदीचा झाला नव्हता. तुम्ही मला या परिसरामध्ये अजून कामं सांगा, ती कामं करण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. मी तर अजून असाही विचार करतोय की आम्ही एका कंपनीसोबत आता आमचं चाललंय, या शहराला नवीन गॅस पाईपलाईन आपण करण्याचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. अंडरलाईन म्हणजे विजेच्या तारा ह्या भूमिगत करायचा हा प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रलंबित आम्ही पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये रिवाईज सगळं करून मी मधल्या काळात यासाठी ताई थांबून घ्या, ह्यासाठी आम्ही मधल्या काळात की थांबलो की जर आता पुन्हा हे शहर जर उकरायची वेळ आली तर अजून लोक डिस्टर्ब होतील. ते म्हणतील की बाबा मधल्या काळात या गावात एका हुशार इंजिनियरच्या माध्यमातून भूमिगत गटारींचं काम चालू झालं, ते अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. आणि मला असं वाटतं की त्या गटारी कधीही पूर्ण त्याच्यातनं जातील का नाही जातील ही मला शंकाच आहे. परंतु बघा, ही निवडणूक काय नुसती आरोप प्रत्यारोप करून जिंकणं हा माझा मनसुबा नाहीये.
या शहरातल्या लोकांना एक आश्वासक भूमिका घेऊन मला या शहरासाठी काय करता येईल याची एक ब्ल्यूप्रिंट तयार करून आम्ही शहरासमोर जायचं ठरवलंय. माझ्या मते कधी कोणाच्या स्वप्नात आलं नसेल, मला तुम्हाला सांगायला या गोष्टीचा आनंद वाटेल की जे जे आर्ट स्कूलला आम्ही हे काम दिलं, मी त्यांना सांगितलं की मला अगदी एकेका टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत या शहरातलं 18 प्रभागांचं मला तुम्ही अर्बन प्लॅनिंग करून द्या. आणि अर्बन प्लॅनिंग यासाठी की बाबा तुम्हाला अगदी सांगायचं म्हटलं, आम्ही मालेगाव रोडला एक लेव्हल चेक केली. मालेगाव रोडला जिथं आम्ही RTO कार्यालय करतोय त्या ब्रिजजवळ, तिथली तर मुन्ना राजपूत यांच्या हॉटेलजवळ जवळजवळ रोडाचा स्लोप हा 2 ते 2.5 मीटरचा येतोय, म्हणजे 7 फुटाचा स्लोप तेवढ्याच जागेत येतोय. अगदी त्या रस्त्यापासून तर इकडे हिरापूरचा तो नाक्यापासून तर इकडे अगदी या शेवटच्या इकडचे काही प्रभाग असतील, म्हणजे घाट रोडच्या खाली असेल, इकडे हिरापूर रोडचा शेवट आणि भडगाव रोडचा इकडचा शास्त्रीनगर आणि टाकळी लागून जो भाग असेल, इथले सगळ्यात रोड लेवल्स पासून तर गटारी, आज जर तुम्ही पाहिलं या शहरांची गटारीची अवस्था काय, या शहरातली पाण्याची अवस्था काय, पाण्याचे टाके तुम्ही बगीच्यात जाऊन पहा पूर्ण गळते. तुम्हाला सांगतो की पाण्याची पाईपलाईन 10 वर्षात या शहराला नवीन करण्याची वेळ आली. आम्ही 142 कोटी 42 लक्ष रुपयाची नवीन पाईपलाईनचं काम चालू केलं. ती साधारणतः 10/11/2026 ला तिचं लोकार्पण या शहरासाठी करायचं आहे. खास करून या परिसरामध्ये पूर्ण क्षमतेने दाबाने पाणी येत नाही अशा तक्रारी या परिसरातल्या लोकांच्या कायम आहेत. या परिसरातल्या लोकांनी बऱ्याचदा सांगितलं की पाण्याचा आम्हाला अडचण आहे. या प्रभागामधले काही एक व्यायामशाळा किंवा अभ्यासिकांची काही तरुणांची मागणी आहे, इथली ओपन स्पेस तुम्ही मला द्या, तिथल्या रहिवाशांशी आपण चर्चा करू आणि त्या.